असं म्हणतात की बाळासाहेबांची म्हणजे काय असत ते पैशाने मत विकत घेणं वायकरांसारख्या विजयाच्या चोऱ्या करणं याला जनाधार म्हणत नाहीत आणि आपला पक्ष जो गट आहे तो महाराष्ट्राची दुश्मनी करणाऱ्या मोदी शहाच्या चरणाशी ठेवणं याला जनाधाराने विचारधारा म्हणत नाही म्हणतात की वाघाने वाघा सारखं राग रक्त बघा लांडग्याने वाघाचं कातड पांघरलं म्हणून तो वाघ होत नाही हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना बरं का ही उद्धव ठाकरे त्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत तिथे ठाकरे तिथे शिवसेना, शिवसेना। मधून शिंदे मेंदे उपटले कुठून उपटले कुठून ह्यांना हे जे उपटे आहेत त्यांना भाजपने आणलेले आहे हे जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत मराठी माणसाचे शत्रू आहेत त्यांची कारस्थान आहेत शिवसेना फोडणं अशा प्रकारे हे महाराष्ट्रावरचं सगळ्यात मोठं आक्रमण आहे मोगलानंतरचं मोगलानंतरचं हे सगळ्यात मोठं आक्रमण मोदी शहानी केलं शिवसेना फोडण्याचं त्याच्यामुळे हे जे कोण मिंदे शिंदे फिंदे गट आहेत त्यांनी स्वतःला काही जरी समजले ते तरी या राज्याच्या पाच सहा जागा जिंकल्या पैशाच्या ताकदीवर म्हणजे विचारधारा आणि शिवसेना त्यांची होत नाही देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर